NASHIK रोड परिसरामध्ये रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालंय. कुठे अर्धा फूट खोल खड्डा तर कुठे मोठमोठे खड्डे वाहन चालकांसाठी जीवघेणे ठरत आहे. दिवसरात्र प्रवास करणाऱ्या सामान्य नागरिकांना या खड्ड्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. अपघातांचा धोका वाढला असून जीवितहानीची शक्यताही टाळता येत नाहीये. नागरिकांचा संताप वाढत चालला असताना मनपा प्रशासन मात्र झोपेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. नागरिकांचा थेट सवाल आहे की या खड्ड्यांमुळे जर एखाद्या जीवाचं नुकसान झालं तर त्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार? मनपाच्या दुर्लक्षामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. खड्डे बुजवण्यासाठी वेळ नाही, पैसा नाही अशी कारणे पुढे केली जात आहे. पण निवडणुकीच्या काळामध्ये मात्र लाखो कोट्यावधींची कामं काही दिवसांत उभी राहतात. मग नागरिकांच्या सुरक्षेच्या प्रश्नाकडे इतकं उदासीन का राहिलं जातं, असा प्रश्न आता सरळ सरळ जनतेतून उपस्थित होतोय. अपघातग्रस्त वाहन चालकांचा आक्रोश, रोज होणाऱ्या लहान मोठ्या दुर्घटना आणि नागरिकांच्या हालअपेष्टा या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये मनपा विरोधात तीव्र नाराजी पसरली आहे. झोपलेलं प्रशासन कधी जागं होणार, खड्ड्यांची जबाबदारी कोण घेणार आणि NASHIK रोडवरील हा खड्डे कोंडाळा कधी संपणार, हे प्रश्न आता अनुत्तरितच आहे. हा आहे लोकप्रभा NEWSचा स्पेशल रिपोर्ट, नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या मनपा प्रशासनाविरोधात.